भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे एकोणचाळीस. अक्कलकोटात एक ब्राह्मण राहत होता. आयुष्यभर त्याने शिवलिंगाची पूजा केली. पहाटे उठायचा, स्नान करून पूजेला बसायचा. सूर्य कासराभर वर येईपर्यंत त्याची पूजा चालायची. मग तो गावातल्या शिवमंदिरात जायचा. तिथला तो पुजारी होता. सायंकाळपर्यंत तिथे तो पूजा सांगायचा. रात्र पडल्यावर घरी यायचा, पुन्हा स्नान करायचा आणि घरातल्या पूजेला बसायचा. स्वामींच्या लक्षात ब्राह्मणाचा हा खुळेपणा आला होता. एकदा स्वामी पहाटेच ब्राह्मणाच्या घरी गेले. प्रत्यक्ष भगवंत घरी आला असूनही त्यांचे स्वागत करायच्याऐवजी तो ब्राह्मण पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्यात मग्न झाला. थोडा वेळ गेल्यावर स्वामींनी काय केले तर अपूर्व तेज निर्माण केले. प्रचंड प्रकाश खोलीभर दाटून आला. ब्राह्मणाचे डोळे दिपले. त्याने समोर पाहिले. स्वामी उभे होते आणि त्यांच्या सर्वांगातून तेज फाकत होते. स्वामींच्या हातात त्रिशूळ होता. कमरेला हरणाचे कातडे होते. पायात खडावा होत्या. कपाळावर भस्म होते आणि अचानकपणे स्वामींच्या मस्तकावरून गंगेचा प्रवाह वाहू लागला. ब्राह्मणाला स्वामींचे भगवंत अस्तित्व जाणवले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. पार्थिव शिवलिंगाच्या पूजेची जणू स्वामींनी सांगता केली होती. स्वामींनी ब्राह्मणाला उठवले. म्हणाले, अरे, तुझे सगळे आयुष्य पार्थिव लिंगाची पूजा करण्यात गेले. आयुष्याचे फार थोडे दिवस आता शिल्लक राहिले. आता तरी नामात गर्क राहण्याचा प्रयत्न कर. प्रतिमांची पूजा किती दिवस करायची याला मर्यादा असतात. पाषाणाची पूजा करण्यापेक्षा गुरुभक्ती सर्वश्रेष्ठ आहे. सद्गुरू तुझी प्रत्यक्ष भगवंताशी गाठ घालून देईल. हे काम पाषाणाला कधीच करता येणार नाही. स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणाचे डोळे उघडले. स्वामींनी तर त्याला सांब शिवाचे दर्शन घडवले होते. त्या अपूर्व क्षणापासून ब्राह्मणाने पाषाणाची पूजा केली आणि तो स्वामींच्या सेवेला लागला. तो नित्य स्वामींचीच मनपूर्वक पूजा करू लागला. स्वामी ब्राह्मणावर प्रसन्न झाले. स्वामींनी म्हटल्याप्रमाणे काही दिवसांनी मृत्यूची गडद सावली त्याच्याभोवती घिरट्या घालू लागली. तेव्हा स्वामींनी त्याला जवळ बोलावले. त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. मृत्यूच्या क्षणी स्वामींनी त्या ब्राह्मणाच्या डोळ्यांवर आपला उजवा हात ठेवला. त्या क्षणी ब्राह्मणाला शिवस्पर्श झाल्याचे जाणवले आणि त्याने स्वामींपुढे हात जोडले. स्वामींनी ब्राह्मणाला मोक्षाच्या दरवाजाशी आणून ठेवले होते. त्या क्षणी स्वामींचे नाव घेत अनंतात विलीन झाला. असे सगळ्यांना श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद लाभू देत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.